सातारा जिल्ह्यातील अनेक प्राथमिक शाळेमध्ये अत्यंत चांगलं काम होतं आहे आणि अशाच एका शाळेमध्ये मी आहे, ते म्हणजे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कठापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आहेत आणि माझ्यासोबत आहेत या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर. सर नमस्कार.
नमस्ते.
सुभाष जाधव सरांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणच्या शालेय समितीच्या सर्व कमिटी असतील, अध्यक्ष असतील आणि त्यांचे सहकारी चव्हाण सर असतील, यांच्यासोबत अत्यंत चांगली शाळा या ठिकाणी केलेली आहे. सर काय सांगाल, कशा पद्धतीनं शाळा तुम्ही आता सध्याच्या शाळेचं स्वरूप कसं आहे?
आत्ताच्या जर पाहिलं की समाजामध्ये जिल्हा परिषद शाळेकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे की जिल्हा परिषद शाळा की नको आणि खाजगी शाळेकडं ओढ आहे. पण आम्ही दोघं इथं काम करत असल्यापासून अशी परिस्थिती झाली, या शाळेचा पट डबल झाला. त्याचं कारण असं की आम्ही पूर्ण मुलांच्या बरोबर पूर्णपणे काम केलं, प्रत्येक गोष्ट मुलांच्यासाठी राबवली. ज्या ज्या गोष्टी शासनाच्या असतील त्या सोडून अजून ज्या वैयक्तिकरित्या आता म्हणजे साधारणतः वर्ग अभ्यासिका असेल, सकाळचं ज्यादा तास असतील, विविध स्पर्धेमध्ये बसवलेली मुलं असतील आणि त्याचं मिळालेलं यश, यामुळं आज आमची शाळा तालुक्याच्या पटलावर एक आदर्श शाळा म्हणून नावाजली जाते. ज्या ज्या वेळेला अधिकारी तालुक्यामध्ये येतात त्यावेळेला आवर्जून कठापूर शाळेचं नाव आवर्जून घेतलं जातं.
सर एक मला एक विशेष वाटलं, अख्ख्या महाराष्ट्रात कुठं दिसलं नसेल. मी आलेल्या मुलांना प्रश्न विचारला, मोबाईल वापरता का? त्यांनी नाही म्हणून सांगितलं. TV बघता का? नाही म्हणून सांगितलं. तुमच्यासमोर घाबरून म्हणले का होय?
अशी वस्तुस्थिती काही नाही. खरं जर पाहिलं तर कोरोना काळामध्ये हे एक विद्यार्थ्यांना लागलेलं व्यसन होतं आणि त्या व्यसनापासून आपल्याला बाजूला न्यायचं असेल तर मुलांना पहिल्यांदा आपण विश्वासात घेतलं आणि आम्ही विश्वासात घेऊन मुलांना सांगितलं की या ठिकाणी तुमच्या मोबाईलचा GPS माझ्या मोबाईलला बसवलेला आहे, त्यामुळे तुम्ही जर मोबाईलला हात लावला तर मला सगळं घरातलं दिसतं आणि तुम्ही मोबाईलवर खेळणाऱ्या सर्व गोष्टी मला कळतात आणि माझ्या ह्याला रेकॉर्ड होतं. त्यामुळं मी दुसऱ्या दिवशी आलो की माझ्या मोबाईलला दिसतच नव्हतं ना, म्हणजे कुणीच मोबाईल घेतलेला नव्हता. त्यामुळं आज माझी मुलं 100% कसलाही मोबाईलला स्पर्श करत नाहीत.
खरं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे आजची अडचण काय मोठी पालकांची सुद्धा आणि शिक्षकांची सुद्धा, शिक्षकांच्यापेक्षा पालकांची, की घरी मुलगा गेला की पहिला मोबाईलवर सर्च करत बसतो, हे बघत बसतो, TV बघत बसतात. मात्र त्यासाठी एक अगदी परफेक्ट औषध म्हणतो ते सरांनी काढलं आहे. सर मला एक विचारायचं आहे, इथल्या तुमची शाळा डेव्हलप करताना इथल्या स्थानिक लोकांचं कसं सहकार्य असतं?
अगदी मूळ मुद्द्याशी तुम्ही चर्चेला विषय घेतला. खरं जर पाहिलं तर या शाळेची जी आज प्रगती आहे तर शाळा गावात न जाता गाव शाळेत असतं आणि गाव शाळेत असल्यामुळं या शाळेची आजची दिसते ही प्रगती दिसते.
सर, मी येताना एंट्री केली मी माझ्या गाडीतून, इतका भव्य आणि दिव्य जी जागा आहे, इथं कोण दानशूरने दिली असं तुम्ही बोलला, ती नक्की काय?
ही जागा लक्ष्मण सखाराम केंजळे नावाचे ललगुणचे एक व्यक्ती होती की ती त्यावेळेला या कोरेगाव तालुक्याचे जयवंतराव केंजळे म्हणून काँग्रेस पक्षाचे एक नेते आहेत, त्यांचे आजोबा, त्यांनी या शाळेला एक 27 गुंठ जमीन दान केली आणि योगायोगानं आज त्यांची पुण्यतिथी आहे.
हो, नेते होते. अरे वा.
जर 23 जानेवारीला आपण त्यांचा भव्य अशी पुण्यतिथी साजरी करतो. दरवर्षी आपल्या शाळेला एक 5,000 रुपयाची पुस्तकं ते कुटुंब आपल्याला देत असतात. यावर्षी तर चालू ते 40,000 एक रुपयाचा कराओके सॉन्ग देण्याचं मान्य त्यांनी सकाळीच केलेलं आहे. योगायोग आज चांगला आहे की तुम्ही येणं आणि त्या कार्यक्रम होणं.
सर, तुमच्या आता मी व्यक्तिगत थोडं विचारतो, सुरुवात तुमची कधी झाली तुमच्या शाळेची?
माझी नेमणूक 30 जानेवारी 1989ला, बरोबर 8 दिवसानंतर माझ्या नोकरीला 36 वर्ष पूर्ण होणार आहेत. म्हणजे योग बी असा आहे की 3 तप मी या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतोय, हे हे झालं. आणि योग असा की मी जे आत्ता काम करतोय ते नदीच्या अलीकडच्या काठावर, माझा नोकरीचा शेवट अलीकडच्या काठावर आणि पलीकडच्या काठावर म्हणजे सातारा तालुक्यामध्ये माझे नेमणुकीचं गाव झे. मी नेमणूक झाल्यापासून आज तागायत कधीही ग्राउंड फ्लोअरला म्हणजे काम केलेलं नाही. मी नेहमी टॉपलाच राहण्याचं काम केलं. माझा विद्यार्थी टॉपला असला पाहिजे, माझी शाळा टॉपला असली पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी मला मला दर्जेदार काम करण्याचा सवय लागली, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असतो.
आता इथं शालेय समितीच्या अध्यक्षाने मला सांगितलं की पहिल्या टप्प्यात शाळा ही अत्यंत साध्या पद्धतीने होती आणि तुम्ही आल्यापासून बरंचसं डेव्हलप केली. काय काय केलं आणि आता काय इन्स्ट्रुमेंट आहे शाळेमध्ये?
खरं जर पाहिलं तर मी काय केलं म्हणण्यापेक्षा माझे सहकारी संतोष चव्हाण सर हे 16 साली या शाळेमध्ये बदलीनं आले आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेला त्यांनी कामाला सुरुवात केली. आणि योगायोग असा की मी 2018ला या शाळेमध्ये बदलीनं आलो आणि दोघांची अशी गट्टी आज जमली की आम्ही एखादं जर काम हातात घेतलं तर ते पूर्ण तडीला नेण्याचं काम करतो. आणि आता मगाशी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे पाठीमागची परिस्थिती काय होती, फार दयनीय अवस्था होती. ज्या दिवशी मी या शाळेत हजर झालो त्या शाळेची अवकळा पाहिली किंवा इथली परिस्थिती पाहिली आणि आज तुम्ही पाहिलेलं मैदान पाहिलं तर फार जमीन आसमानचा फरक आहे. या पत्र्यावर त्यावेळेला 5 एक ट्रॉल्या पाला पडलेला होता, ते सर्व स्वच्छ करण्याचं काम आम्ही दोघांनी हाती घेतलं आणि खऱ्या अर्थानं ही झाली. आणि ह्या सगळ्यात प्रगतीत गावाचा पूर्णपणे सक्रिय पाठिंबा असतो. भारत फोर्स सारख्या कंपनीनं या शाळेला आमच्या दोघांच्या कामाचं योगदान म्हणून 2 लाख रुपये मुलांच्या टॉयलेटसाठी दिलेले आहेत. आणि अगदी शहाजी क्षीरसागर माझे 11वी 12वीचे मित्र असल्यामुळं या शाळेला 3 खोल्या मंजूर भारत फोर्ज या कंपनीने केलेल्या आहेत.
आणि हे सर्व जे आज प्रगती दिसते, शाळेची कमान दिसते, शाळेमधले असणारी शैक्षणिक साधनं दिसत आहेत, जे जे संगणक कक्ष बघितला, हे सगळं ग्रामपंचायत, गाव आणि लोकवर्गणीतून. मी कधीही एक रुपया हातात घेतलेला नाही. वस्तुरूपानं प्रत्येक गोष्ट मी या ठिकाणी मिळवण्याचं काम केलं आणि त्याचं यश म्हणून हे आज दिसतंय ते सगळं रुपडं आहे.
सर, मुलांची म्हणजे क्वालिटी किंवा चांगले चमकले पाहिजेत, त्यासाठी तुम्ही विशेष काय प्रयत्न करता आणि कसे रिझल्ट काय आले?
खरं जर पाहिलं तर या कठापूर ही गुणवत्ताची खाण आहे. या गावामध्ये गुणवान मुलं, बुद्धिवान मुलं आहेत, फक्त त्यांना दिशा देणारं कोणीही नव्हतं आणि आम्ही ते दोघांनी काम केलं सातत्यपूर्ण. आम्ही अगदी जूनपासून शाळा सुरू झाल्यानंतर सकाळच्या तासाची जादा तास कायमस्वरूपी चालू असतो. विविध स्पर्धाला एकच स्पर्धा परीक्षेला न बसवता तीन तीन चार चार स्पर्धा परीक्षेला बसवण्याचं काम आम्ही करतो आणि स्वतः जातीनं त्यामध्ये लक्ष घालतो. विशेष लक्ष घालून जे पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्तीला जेवढं काम केलं जातं तेवढं काम आम्ही इथं पहिली ते चौथीच्या मुलांच्यासाठी करतो आणि त्याचंच फलित म्हणून गेले 4 वर्ष एक गुणवत्तेचा आलेख जर पाहिला तर राज्य, जिल्हा कायमस्वरूपी आमची मुलं विविध स्पर्धेमध्ये दिसून आलेले आहेत आणि चमकले आहेत. आणि यंदा नक्की खात्री आहे की मला अभिरूपसारख्या परीक्षेमध्ये आणि मंथनसारख्या परीक्षेमध्ये राज्याच्या यादीमध्ये कठापूर शाळेची मुलं 100% असतील याची मला खात्री आहे.
सर, इंग्लिश मिडियमकडं मुलं जाण्याचा ओघच सध्या दिसतोय. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पालकांनी मुलांना का घालावं?
खरं जर पाहिलं तर जिल्हा परिषद शाळेत आणि इंग्लिश मिडियमच्या शाळेत याची तुलना जर करायचं म्हणलं तर सॉक्स बुटातली मुलं तयार करायचं का खऱ्या गुणवत्तेची मुलं तयार करायचं, इथं पहिला प्रश्न येतो की सकाळी त्याची आई सॉक्स आणि बूट घालत असते, त्याला डबा भरून देत असते, त्याची बाटली भरून देत असते, त्याचं असणारा होमवर्कसुद्धा आई करून देत असते, कारण तो येण्या जाण्यामध्ये कंटाळलेला असतो, प्रवासाचा जास्त हे असतो आणि तिथं फक्त होमवर्क दिला जातो. व्यक्तिशः तो कुणाचा मुलगा आहे, गरीब घरचा आहे का श्रीमंत घरचा आहे, इथं तिथं कुणीही पाहत नाही. इथं काय होतं, पालकाशी आमचा वैयक्तिक संबंध येतो, त्यामुळं तो मुलगा कुठल्या विभागात कमी आहे आम्ही त्या पालकाशी संपर्कात जातो. त्यामुळं जिल्हा परिषद शाळा नक्कीच गुणवंताची खाण म्हणून मी 100% मान्यता देतो.
मला एक तुम्हाला विचारायची आम्हाला शंका आहे, CBSE pattern जो आहे तो प्राथमिक शाळेमध्ये लागू करावा का शासनानं, असं वाटतं का तुम्हाला?
जर शासनानं उद्या भविष्यामध्ये शासनाचं धोरण आहे की CBSE pattern हा जिल्हा परिषद शाळेत राबवला पाहिजे, पण त्यासाठी असणाऱ्या साधन सुविधा त्याचबरोबर आमच्याकडे असणार अशैक्षणिक कामाचा बोजा पहिल्यांदा कमी केला पाहिजे. आम्हाला फक्त ज्ञानदानाचं काम करू द्या. नक्की CBSE सुद्धा पॅटर्न आम्ही या ठिकाणी योग्य पद्धतीनं राबवू शकतो. फक्त आम्हाला अशैक्षणिक कामाचा जो बोजा आहे, म्हणजे ऑनलाईन बी काम करायचं, लेखीही कागद द्यायचा, मिटिंगलाही जायचं आणि दोन वर्गाचं काम करायचं, ही परिस्थिती फार आत्ताची नाजूक आहे. यासाठी तुमच्यासारख्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा नक्कीच शासनाच्या दरबारी तुम्ही आवाज पोचवाल एवढी मला खात्री आहे.
सर, तुमची तर 36 वर्ष आता पूर्ण होतात एकूण सर्व्हिसची. या काळामधला बदलती शिक्षण प्रणाली बरीचशी तुम्हाला पाहायला मिळाली असेल. आणखी काय असे निर्णय घ्यावेत असं वाटतं का शिक्षण विभागानं?
तसं जर पाहिलं तर मी 89पासून काम करतोय, ते पाचवी ते सातवीचं गणित आणि विज्ञान या विषयाचं काम करतोय. मी आजही माझी पद्धत, जे नवीन शैक्षणिक धोरण आले ते राबवण्याचं काम करतो, पण मी माझी जुनी पद्धत कधीही सोडली नाही. की ज्या माझ्या मुलांना ज्या क्लुप्त्या असतील, जे टिप्स असतील ते देण्याचं काम मी गणितातलं असेल, विज्ञानातलं असेल करतो आणि त्याचाच प्रभाव आज त्या स्पर्धा परीक्षेमध्ये दिसून येतो. ह्या सगळ्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये फक्त लिखाणकाम, त्याच्या नोंदी यातच वेळ जातो. खरं ओरिजिनल काम बाजूला राहतं, मुलांच्यापासून आपण वंचित राहतो. त्यामुळं मला माझ्या जुन्या पद्धतीचाच जास्त प्रभाव वाटतो अध्यापनामध्ये.
सर, तुमच्या या प्रवासामध्ये तुम्हाला घरातून सुद्धा मोठं तुम्हाला पाठबळ असेल, काय सांगाल त्याबद्दल?
खरं जर पाहिलं तर मी मोठ्या कुटुंबातला, म्हणजे चार भाऊ तीन बहिणी.
तुमचं मूळ गाव सांगा.
माझं मूळ गाव अंगापूर. आणि अंगापूर गावाचं वैशिष्ट्य की ज्या गावामध्ये 150 शिक्षक, प्राथमिक शिक्षक काम करतात, की प्रत्येकाच्या घरामध्ये एक प्राथमिक शिक्षक असावा असं प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते.
अरे वा.
10 सालापासून थोडी ती संख्या का कमी झाली? शासनाची धोरण त्यात आहेत, त्याला कारणीभूत नेमणुका झाल्या नाहीत, नवीन भरती झाली नाही. पण अशा गावामध्ये मला जन्म झाला हा मी मोठा अभिमानानं सांगतो. शिक्षकांचं गाव, पैलवानांचं गाव. पण अशा गावामध्ये ज्यावेळी मी काम करत असतो त्यावेळेला शिष्यवृत्ती पॅटर्न, ज्यावेळेला सातारा जिल्हा परिषदेमध्ये शिष्यवृत्तीचा निकाल लागतो त्यावेळेला पहिल्यांदा विचारलं जातं अंगापूर नंबर 1ची किती मुलं लागतात. कारण मी अंगापूर नंबर 1मध्ये बी काम केलेलं आहे, त्यामुळं शिष्यवृत्ती आणि अंगापूरचं एक वेगळं नातं आहे. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं जर पाहिलं तर मला सगळ्यात मोठं माझ्या भावांचं, माझ्या आईवडिलांचं आणि माझी पत्नी. माझी पत्नीसुद्धा एक शिक्षिका, एक आदर्श शिक्षिका म्हणून काम करते. तिचं पूर्ण सपोर्ट असतो मला. माझ्या घरच्या प्रपंचामधला कधीही कामाचा लोड नसतो, त्यामुळे पूर्ण वेळ मी इकडं काम करण्याचं मानस असतो.
सर, तुम्ही आत्तापर्यंतच्या प्रवासात अनेक विद्यार्थी घडवले असतील. 36व्या वर्षी म्हणजे तो विद्यार्थी पहिला ह्याचा आता 35 असेल साधारणतः, असे तर मुलं तुम्हाला भेटत असतील, कोणत्या कोणत्या पदावर आहेत किंवा काय तुम्हाला भेटतात का ते कदा?
सगळ्यात माझी पहिली बॅच 92 सालची सातवीची आणि त्या 92 सालच्या सातवीच्या बॅचला माझे 5 विद्यार्थी पहिल्यांदा शिष्यवृत्ती झाले. म्हणजे माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा यशस्वी टप्पा हा 92 सालचा. आणि त्याच 92 सालची पाचही ती मुलं आज उच्च पदावर आहेत. परवाच मला एक मुलगा भेटला होता, तो शिक्षक आहे आणि तो त्याचा मुलगा आठवीला शिष्यवृत्तीला आहे की मला तुलाच हे सर पाहिजे होतं, जे आमचं तास घेतलं ते तुला समजलं असतं. म्हणजे मला जाणीव झाली की मी प्रामाणिकपणे काम केलं, त्याचं त्या मुलानं दिलेलं हे फलित आहे.
खरं तर हे हे होते जाधव सर. आणि खऱ्या अर्थानं जे प्राथमिक शिक्षक जर सक्षम असेल आणि खरं तर पुढचे दिशा ठरवणार असेल तर नक्कीच शाळासुद्धा आणि आपली मुलंसुद्धा सुसंस्कार होतील, उच्च शिक्षित होतील, एवढं मात्र नक्की. सर, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
नमस्ते.